शेतजमीन मोठ्या भावाच्या नावावर आहे. त्या मिळकतीच्या काही क्षेत्रामध्ये घर बांधलेले आहे व त्या घराची ग्रामपंचायतला नोंद इतर दोन भावासह सर्वांचे म्हणजे तिघांची नावे आहेत. ज्याच्या नावाने सातबारा उतारा आहे तो भाऊ इतर दोन भावांना घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे, तर काय करावे लागेल? अशा प्रकारच्या केसेसमध्ये ग्रामपंचायतच्या उतार्यावर ज्या क्षेत्राची नोंद तिघांच्या नावाने नोंदवण्यात आलेली आहे ती कशा प्रकारे नोंदवण्यात आली आहे हे महत्त्वाचे आहे. जर केवळ गैरप्रकार करून ग्रामपंचायतमध्ये स्वतःची नावे नोंदवून घेऊन उतारा तयार केलेला असेल तर इतर दोन भावांना कोणत्याही प्रकारची हक्क प्राप्त होत नाहीत. जर शेतजमीन ही सातबाराच्या उतार्यावर नोंद असलेल्या एकट्या भावाच्या मालकीची असेल, वरीलप्रमाणे गैरप्रकार करून केवळ ग्रामपंचायतची नोंद तयार केलेली असतील तर इतर दोन भाऊ हे त्या मिळकतीमध्ये म्हणजेच घरामध्ये हक्क सांगू शकत नाहीत. परंतु जी शेतजमीन एका भावाच्या नावे सातबाराच्या उतार्यावर नोंदवलेली आहे परंतु त्या मिळकतीमध्ये इतर दोन भावांचे हक्क असतील, म्हणजेच ते हक्क वडिलोपार्जित मिळकत आहे म्हणून असतील, वारसांची मिळालेली असतील किंवा अन्य कोणत्याही प्रचलित कायद्याप्रमाणे मिळाले असतील व सर्वांची आपसात संमतीने एकत्रित घराचे बांधकाम केलेले असेल व संमतीनेच ग्रामपंचायतच्या उतार्यावर नोंद केलेली असेल तर इतर दोन भाऊ यांचाही त्या शेतजमिनीमध्ये व त्या जमिनीमधील घरामध्ये हक्क असतो. किंवा त्या एका भावाने आपसात कायदेशीरपणे वाटपाने इतर दोन भावांना जर घर जागा दिलेली असेल किंवा रजिस्टर दस्ताद्वारे त्या घराचे क्षेत्र दिलेले असेल व त्याप्रमाणे त्या दोघांची नावे जरी त्या मिळकतीच्या ग्रामपंचायतीच्या उतार्याला किंवा नगर परिषदेच्या उतार्याला लागलेले असतील तरी सुद्धा त्या दोन भावांना कायदेशीर हक्क प्राप्त होतात. आणि जेव्हा केवळ सातबाराच्या उतार्यावर एकट्याचे नाव आहे म्हणून असलेला भाऊ त्या घरातून इतर भावांना काढून टाकण्याचा प्रयत्न करीत असेल तर इतर दोन भाऊ हे सातबाराच्या उतार्यावर नाव असलेल्या भावाच्या विरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये मनाईचा दावा दाखल करू शकतात. त्या मनाईच्या दाव्यामध्ये.